nagpur महापालिकेनं दोनशे एक्केचाळीस इमारती धोकादायक ठरवल्या आहेत. बहुतांश इमारती घरमालक आणि भाडेकरू यांच्यातले वाद न्यायप्रविष्ट असल्यानं धोकादायक इमारतीत नागरिकांचं वास्तव्य पाहायला मिळतंय. त्यामुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता पालिका अधिकारी व्यक्त करत आहेत. जुन्या वस्तीत काही घरही जीर्ण स्थितीत आहेत. आढावा घेतलाय प्रतिनिधी tushar kohale यांनी.
nagpur महानगरपालिकेने शहरातील दोनशे एक्केचाळीस इमारतीला धोकादायक इमारती म्हणून घोषित केलेले आहे आणि बहुतांश इमारतीमध्ये घरमालक आणि भाडेकरू यांचा जो वाद असतो आणि त्या वादातनं मग भाडेकरू घर खाली करत नाही, त्यांचं प्रकरण हे न्यायप्रविष्ट असतं, त्यामुळे भाडेकरू त्याच घरात राहतात. अशा दोनशे एक्केचाळीस इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना notices दिलेली आहे. मात्र अजूनही अनेक ठिकाणी अशा इमारती आहे जिथे भाडेकरू किंवा त्या भागातले त्याचे मूळ मालक तिथे राहताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी आता या इमारतीमध्ये ज्या धोकादायक इमारती आहे तिथे जो नागरिक राहतात त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जर का आपण बघितलं तर सर्वाधिक ज्या इमारती आपल्याला पाहायला मिळतात त्या गांधीबाग झोनमध्ये आहे, तिथे त्रेचाळीस अशा इमारती आहे. त्यानंतर जो नंबर येतो तो मंगळवारी झोनचा, तिथे अडुसष्ट इमारती आहे. या व्यतिरिक्त laxminagar झोनमध्ये चौदा, dhantoli zone मध्ये पंचवीस आणि nehru nagar झोनमध्ये चौदा अशा प्रकारे वे वेगवेगळ्या ठिकाणी शहरामध्ये आपल्याला दोनशे एक्केचाळीस ज्या धोकादायक इमारती आहे त्या पाहायला मिळतात आणि प्रशासनाने वारंवार नोटीस दिल्यानंतर देखील तिथे राहणारे नागरिक त्या इमारती खाली करत नाही, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कॅमेरामॅन mithun ajmanसह tushar kohale.